भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील गडेगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी जांभूळ समजून कुंपणावरील वेलीला लागलेले ब्लॅकबेरी विषारी फळे खाल्ल्याने गडेगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील 9 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. उपचाराअंती 5 जणांना जिल्हा सामान्य रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली, तर उर्वरित चौघांना प्रकृती धोक्याबाहेर असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आहे. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांच्या त्वचेला खाज सुटली. शिक्षकाने विचारपूस केली असता 8 वर्षीय विद्यार्थिनी फळे खाल्ल्याची माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत मुख्याध्यापक शरद भाजीपाले, सरपंच वर्षा रेहपाडे, शालेय व्यवस्थापन समिती पदाधिकारी सदस्यांनी बाधित विद्यार्थी स्नेहल राऊत, नेत्रा राऊत, अवनी उईके, देवयानी नान्हे, प्राप्ती बावणे, युग नंदेश्वर, शिवम उईके, तन्मय कुते, मंथन शेंद्रे या 9 विद्यार्थ्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय लाखनी येथे दाखल केले. घटनेची माहिती केंद्रप्रमुख गडेगाव तथा लाखनी पंचायत समितीचे प्रभारी गटशिक्षणाधिकारी सुभाष बावनकुळे यांना देण्यात आली. प्रकृती सुधारलेल्या देवयानी नान्हे, नेत्रा राऊत, मंथन शेंद्रे, शिवम उईके, स्नेहल राऊत या 5 विद्यार्थ्यांना सुट्टी देण्यात आली. या घटनेने पालकवर्गात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. शालेय प्रशासन तसेच आरोग्य विभाग विषारी फळांबाबतची तपासणी प्रयोगशाळेत करणार असल्याची माहिती आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.